कृष्णा नदी स्वच्छता आणि प्रदूषणमुक्तीसाठी कार्यरत असलेल्या जयतु कृष्णे अभियानाला मोठं यश लाभले. अभियानाचे संस्थापक राकेश दड्डणावर यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नुकतीच भेट घेऊन कृष्णा नदीच्या प्रदूषणमुक्तीसाठी ठोस उपाययोजनांची विनंती करणारे निवेदन सादर केलं होतं. या निवेदनात कृष्णा नदी परिसरात प्लास्टिक कचरा, सांडपाणी, औद्योगिक घाण यामुळे नदीचे अस्तित्व धोक्यात आल्याचं ठामपणे निदर्शनास आणले. मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी निवेदन गांभीर्याने घेतले असून शासन स्तरावर मान्यता देण्याच्या दृष्टीने कार्यवाही व्हावी यासाठी अप्पर मुख्य सचिव जलसंपदा विभाग मुंबई यांना कार्यवाहीसाठी निर्देश दिलेत. तसेच मुख्यमंत्र्यांनी कृष्णामाई स्वच्छता रॅलीचे आयोजन करीत लोकजागृती सुरू केल्याबद्दल राकेश दड्डणावर व टीमचे कौतुक करीत या अभियानास शंभर टक्के सहकार्य करण्याचा शब्द दिलाय. नुकत्याच एक जून रोजी सांगलीत झालेल्या भव्य कृष्णामाई स्वच्छता रॅलीमध्ये हजारो नागरिक सहभागी झाले होते. या रॅलीद्वारे नागरिकांनी कृष्णा नदीची जबाबदारी आपली आहे असा संदेश दिला होता. या उपक्रमामुळे मोठ्या लोकचळवळीचा जन्म झाला असून यामध्ये शासनानेही पुढाकार घ्यावा अशी मागणी राकेश दड्डणावर यांनी केली. जयतु कृष्णे अभियानास नमामी गंगेच्या धर्तीवर राज्यस्तरीय अभियान म्हणून मान्यता मिळावी अशी मागणी करत असून केंद्र सरकारकडेही यासाठी प्रस्ताव पाठवण्याचे सुचवले. राकेश दड्डणावर यांनी सांगितले की ही निव्वळ मागणी नाही तर अस्मितेचा मुद्दा आहे. या अभियानानंतरच्या पहिल्याच भेटीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी कृष्णामाई स्वच्छता रॅलीचे फोटो व अन्य कात्रणे बघून कौतुक केले व या अभियानास शुभेच्छा देत शासन स्तरावरून कारवाई करण्यासाठी जलसंपदा विभागास निर्देश दिलेत. नक्कीच मुख्यमंत्र्यांनी या अभियानासाठी घेतलेला सकारात्मक दृष्टिकोन हा अभियानास मोठं पाठबळ देणारा आहे आणि त्यातून मला नक्की आशा आहे की आपली कृष्णा नदी लवकरच प्रदूषणमुक्त होऊन ती निर्मळ वाहेल. कृष्णा नदीचे पाणी पिणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी आपल्या कृष्णा नदीला वाचविण्यासाठी पुढं यावं आणि चळवळ आणखीन मोठी करावी अशी मी सर्व नागरिकांना विनंती करतो.
नमस्कार. आपल्या कृष्णा नदीच्या प्रदूषणमुक्तीसाठी आणि तिच्या संवर्धनासाठी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांची आज त्यांच्या शासकीय निवासस्थानी भेट घेतली. भेटून आपल्या कृष्णा नदीच्या उगमापासून संगमापासून होत असणाऱ्या प्रदूषणाबाबतीत त्यांचं लक्ष वेधण्याचा मी प्रयत्न केला. यावेळी सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी कृष्णा नदीच्या प्रदूषणमुक्तीसाठी आणि संवर्धनासाठी परवाच्या एक जूनला आपण समस्त कृष्णामाई प्रेमींनी मिळून जी कृष्णामाई स्वच्छता रॅली काढली होती त्याचे फोटो आणि कात्रणं बघून त्यांना खूप आनंद झाला. आपण सर्व सांगलीकर कृष्णामाई प्रेमी कृष्णा नदीच्या संरक्षणासाठी एकत्र आलो हे त्यांना खूप आनंदाची गोष्ट वाटली आणि त्यांनी पाठीवर कौतुकाची थाप दिली. आणि यापुढे जाऊन शासनाकडून त्यांनी स्वतः देखील यासाठी पुढाकार घेतला आणि त्यांनी सकारात्मकता दाखवलेली आहे. लगेचच संबंधित निवेदनावरती त्यांनी शेरा मारून जलसंपदा विभागाच्या मुख्य सचिवांना देख त्यांनी पुढील कारवाईसाठी निर्देश दिलेले आहेत. एकंदरीत आपल्या आपण सर्वांनी कृष्णामाईच्या संवर्धनासाठी जे जयतु कृष्णा अभियान सुरू केलेले आहे, याला मुख्यमंत्र्यांनी हिरवा कंदील दाखवलेला आहे. तर इथंच आपल्याला थांबून चालणार नाही, तर कृष्णा नदीचं पाणी पिणाऱ्या प्रत्येक कृष्णामाई सुपुत्रांनी यामध्ये पुढाकार घ्यावा.